नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उल्हासनगर महापालिकेकडून रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याचे काम युद्धपातळीवर. दोन दोन महिन्यापूर्वी नोटीस देऊनही रस्ता बाधित करणारे बिनधास्त. मनपाचा जेसीबी व अतिक्रमण विरोधी पथकाची रस्त्यावरील बाधित बांधकामावर तोडक कार्यवाही. ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर कॅम्प तीन येथील क्रिटिकेअर हॉस्पिटल ते पंजाबी कॉलनी या रोडवर रस्ता रुंदीकरण बाधा निर्माण होणाऱ्या अतिक्रमित बांधकामावर आज गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी उल्हासनगर महानगरपालिकेने बेधडक कारवाई सुरू केली. नगररचना विभागाकडून रस्ता रुंदीकरणाचे दिलेल्या आदेशाप्रमाणे आज रस्ता रुंदीकरणात बाधित ठरणाऱ्या बांधकामावर तोडक कारवाई करण्यात आली. दोन ते तीन महिन्यापूर्वी या बांधकाम मालकांना नोटीस दिल्यानंतर सुद्धा बांधकाम मालकांनी बांधकामे तोडून अडथळा दूर न केल्याने आज ही कारवाई अतिरिक्त आयुक्त किरण गवस यांच्या आदेशान्वये महापालिकेकडून चोख पोलीस बंदोबस्तात करण्यात आली. टीव्ही न्यूज मराठी वाहिनीसाठी जॉनी डेव्हिड, ठाणे, उल्हासनगर.
की नगररचना विभागाने रस्ता रुंदीकरणाची कारवाईबाबत आपल्याला मेजरमेंट दिलेल्या होत्या. त्या मेजरमेंटप्रमाणे आपण अ, रस्ता रुंदीकरणाची कारवाई आज केलेली आहे. त्यांना अंदाजे दोन तीन महिन्यापूर्वी आपण नोटिसेस दिलेल्या होत्या, अंतिम नोटिसेस, परंतु त्यांनी स्वतःहून ते काढून घेतलेले नाही आहे. तर आयुक्तांच्या आणि अतिरिक्त आयुक्तांच्या मान्यतेने आणि त्यांच्या आदेशान्वये आज हे रस्ता रुंदीकरणाचं काम पोलीस बंदोबस्तात आपण पूर्ण केलं. किती गाड्यांवर कारवाई करण्यात आली? नक्की किती गाड्यांवर केलेली आहे किंवा किती हे केलेले आहे त्याचा आकडा आता माझ्याकडे नाही आहे. त्याचा आकडा मी तुम्हाला नंतर देतो, पण अं, केलेली कारवाई जी आहे ती तुम्हाला समोर दिसेल.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.